Satis प्रोजेक्टचं काय कम्प्लिशनचं काम कितपत काम होतं?
आपला कल्याण प्रिसिंक्ट इम्प्रूव्हमेंट स्कीम जी आहे त्या अंतर्गत आपला फ्लायओव्हर तसेच मल्टीलेवल पार्किंग आणि MSRTC depot आणि कॉम्प्लेक्सचं काम सुरू होता. त्यामध्ये जवळपास 66% आपला फिजिकल कम्प्लिशन झालेलं आहे. उर्वरित काम याला आपण मार्च 25पर्यंत एक्सटेन्शन दिलेला आहे. तिकडे काही स्थानिक अडचणी आहे, ते आपण ऑल डिपार्टमेंट्सच्या कॉर्डिनेशनने सोडवतो आहे. लवकरात लवकर हे काम कंप्लीट होईल यासाठी महानगरपालिकेकडनं आपण दक्षता घेतो आहे.
मॅडम, काय सांगाल, गौरीपाडा इकडे आपण एक मल्टीस्पेशालिटी hospital बांधायचा प्रयत्न सुरू केले, काय नेमकी माहिती आहे त्याबद्दल?
गौरीपाडा येथे आपला एक हॉस्पिटलचं रिझर्वेशन होता, जो अकॉमोडेशन रिझर्वेशनमध्ये आपल्याला डेव्हलप करून मिळालेला आहे. त्या ठिकाणी आपण PPP मोडवर एक hospital तयार करण्याचं नियोजन करतो आहे. त्यासाठी कन्सल्टंट नेमलेला आहे आणि लवकरच त्याचा टेंडर फायनल टेंडर आपण काढणार आहोत. या अंतर्गत आपलं एक असा मानस आहे की जे MPJAYचे आजार आहे, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले स्कीमचे जे आजार आहेत, त्यासाठी पात्र लाभार्थी आयुष्मान भारत अंतर्गत जे झालेले आहेत त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्या आजारांसाठी तिथे इलाज घेता येईल. त्यासोबतच इतर जे काही आजार असतात जे MPJAY अंतर्गत कवर्ड नाही आहे, त्या ठिकाणी त्यांना अफोर्डेबल रेट्समध्ये त्या हॉस्पिटलमध्ये उपचार भेटणार. आणि प्रामुख्याने हे आपण PPP मोडवर करतो आहे, तर त्यामुळे महापालिकेकडनं ते बिल्डिंग आपण देणार आणि तिकडची जी व्यवस्था आहे ते कन्सर्न्ड जो पार्टिसिपेंट असणार आहे त्यांचं कडनं उभी केली जाणार.
अंदाजे किती कालावधी त्याला लागू शकतो काय?
एकदा आपला टेंडर केल्यावर एक 1.5 ते 2 महिने जवळपास फायनलायझेशनला लागतात. त्यानंतर जो वेंडर येईल त्याला एक 6 एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण हा सर्व गोष्टी परिपूर्ण करून hospital चालवायचं नियोजन करून देणार आहोत.
व्याख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.